नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की बिअरिश इनफ्लगिंग एनफ्लिगिंग पॅटर्न म्हणजे काय, आणि त्याच्यानंतर आता या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे की बुलिश इनफ्लगिंग पॅटर्न म्हणजे काय. तर बघा पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की बिअरिश एनफ्लगिंग जो कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे तो काय करतो तर रिव्हर रिव्हर्सल ट्रेंडचं सिग्नल देतो आणि हा काय करतो तर अप अप ट्रेंडचं सिग्नल देतो. म्हणजे अप ट्रेंड म्हणजे काय तर मार्केट वरी जाण्याचं सिग्नल देत असतो. म्हणजे तर त्या ठिकाणी या ठिकाणी हा यूज कधी केला जातो बघा, या ठिकाणी मोस्टली तर हा यूज सपोर्ट लेवल पकडण्यासाठी. बघा जेव्हा सपोर्ट येईल, सपोर्ट पकडल्यानंतर त्याच्यानंतर जेव्हा अशी कॅन्डल येते, हे तुम्ही ग्रीन कॅन्डल बघू शकता, एक छोटीशी क्लोज रेड कॅन्डल आणि त्याच्यानंतर एकदम मोठी ग्रीन कॅन्डल, त्यावेळेस काय होतं तर मार्केट हे <coughs> इथून वरी जाण्याचे संकेत असतात. आता पाठीमागच्या बिअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये आपण काय बघितलं होतं, मार्केट जो स्टॉक आहे तो सेल करायचा, या ठिकाणी काय करायचं असतो तर बाय करायचं, याला आपण बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न असं म्हटलं जातं. आता बघा याच्यामध्ये हा यूज कशासाठी केला जातो, हा बघा इंट्राडेसाठी यूज केला जातो, त्याच्यानंतर कमोडिटीज ट्रेडिंगसाठी यूज केला जातो, ऑप्शन ट्रेडिंगसाठी केला जातो आणि स्विंग ट्रे स्विंग ट्रेडिंगसाठी हा यूज केला जातो. यालाच आपण काय बुलिश इनफ्लगिंग कॅन्डलस्टिक पॅटर्न असं म्हटलं जातं. आता याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की सपोर्ट लेवलला आल्यानंतर हा काय करतो, जेव्हा ग्रीन स्टँड कॅन्डल दाखवते त्यावेळेस एंट्रीचा टाइम असतो, म्हणजे त्या ठिकाणी काय करायचं तर स्टॉक बाय करायचा असतो, बाय करायचा असतो. मग हा बाय करण्यासाठी सिग्नल देतो, तर यालाच आपण काय म्हणतो बुलिश इनफ्लगिंग कॅन्डलस्टिक पॅटर्न. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.